gauriganapati विशेष प्रत्येक घरामध्ये विविध प्रकारचे फराळाचे पदार्थ बनवायला सुरुवात झाली आहे. तर आज मी तुम्हाला कुरकुरीत असा पातळ पोह्यांचा chiwda बनवून दाखवणार आहे. हा chiwda बनवायला एकदम सोपा आहे व तुम्ही पोह्याच्या आवाजावरून तुम्हाला समजतच असेल की हा एकदम कुरकुरीत असा झाला आहे व अजिबात तेलकट झालेला नाही. तर पोहे आकसू नये यासाठी काय करावे मी व्हिडिओ सांगितले आहे व भरपूर अशा टिप्स सांगितल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी हा पातळ पोह्यांचा chiwda बनवण्यासाठी अर्धा किलो पातळ पोहे घेतले आहेत. तर अशा पद्धतीची चाळण ठेवून हे आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत. त्याच्यातील पूर्णपणे कचरा निघून जातो चाळल्यामुळे व पोह्यांचा चुरा झालेला तो खाली पडतो. तर इथे मी सर्व पोहे चाळून घेत आहे. हे पोहे मी अर्धा तास उन्हात ठेवले होते. नंतर इथे मी कढईमध्ये हे पोहे ठेवले आहेत व नंतर मी गॅस सुरू करत आहे. अगोदर गॅस सुरू करायचा नाही, कारण पोह्याला कढई गरम असल्यामुळे लगेच उष्णता मिळून ते लगेचच आकसले जातात. त्यामुळे अगोदर कढईमध्ये पोहे ठेवायचे आहे व नंतर गॅस सुरू करायचा आहे. हळूहळू कढई तापत जाते व अशा पद्धतीने हलक्या हाताने हलवायचं आहे. त्यामुळे सर्व पोहे व्यवस्थित भाजले जातात व कुरकुरीत होतात, ते आकसले जात नाहीत. ही टीप नक्की लक्षात ठेवा. अगोदर जर तुम्ही कढई गरम केली व नंतर पोहे घातले तर लगेचच ते आकसले जातात. तर पाहू शकता एक 3-4 मिनिटांनी पोहे आपले व्यवस्थित कुरकुरीत असे भाजून झाले आहेत. नंतर इथे मी सर्व पोहे भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये अर्धा कप तेल घालणार आहे. अर्धा कप तेल घातलं आहे, त्याच्यात 1 कप कच्चे शेंगदाणे घातले आहेत. हे शेंगदाणे छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात सर्व साहित्य सांगत आहे. अशा या एवढ्या प्रमाणात बनवले तर एकदम छान असा chiwda बनवून तयार होतो. शेंगदाणे छान भाजून झाल्यानंतर मी पोह्यावर काढून घेतले आहेत. नंतर इथे मी अर्धा कप डाळवे घेतले आहेत. डाळवे अगोदरच भाजके असल्यामुळे 1-2 मिनिटातच ते व्यवस्थित भाजले जातात. लगेचच ते मी काढून घेत आहे. सर्व साहित्य कमी गॅसवरच भाजायचं आहे, जेणेकरून ते करपणार नाही. नंतर इथे मी अर्धा कप सुक्या खोबऱ्याचे काप केले आहेत, ते घातले आहेत. ते सुद्धा लालसर होईपर्यंत असंच परतून घ्यायचे आहेत.
तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं आहे का? जर केलं नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडत असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व साईडचं बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर खोबरं लालसर झाल्यानंतर मी काढून घेतलं आहे. नंतर इथे मी 10-12 काजू व मनुके घेतले आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल. ते सुद्धा लालसर झाल्यानंतर काढून घेतलं आहे. नंतर इथे मी 5-6 हिरव्या मिरच्या अगोदरच 3-4 तास अगोदरच कट करून या पद्धतीने कट केल्या होत्या, त्यामुळे त्याच्यातील मॉइश्चर थोडंसं कमी झालं आहे. नंतर चिमूटभर मीठ घातलं आहे, जेणेकरून मिरची आपली व्यवस्थित क्रिस्पी होते व छान तळली जाते, त्यामुळे chiwda आपला नरम पडत नाही. जर कढीपत्ता मिरची व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत नाही तळली तर त्याने सुद्धा आपला chiwda नरम पडतो. दोन्ही व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतले. नंतर आपल्याला इथे फोडणी बनवायची आहे. तर थोडंसं तेल शिल्लक आहे तेवढ्यातच आपल्याला फोडणी बनवायची आहे. त्याच्यात अर्धा चमचा हिंग घातला आहे, 1 चमचा मोहरी घातली आहे. नंतर 1 चमचा जिरे, 1 चमचा तीळ घालायचे आहे व 1 चमचा धने. धने व तीळ घातल्यामुळे पोह्याला एकदम छान अशी चव येते, तर नक्की घाला. नंतर ही फोडणी आपल्याला व इथे 0.75 चमचा हळद घातली आहे व चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. सर्व फोडणी पोह्यांवर घालायची आहे व व्यवस्थित सर्व आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हलक्या हातानेच हळूहळू हे आपल्याला मिक्स करायचं आहे. सुरुवातीला थोडंसं पांढरं दिसत होते, पण आता पाहू शकता एकदम छान असा आपला कलर आला आहे पोह्यांना. जास्त हळद घातल्यामुळे देखील खूप पिवळा chiwda दिसतो, त्यामुळे थोडीशीच हळद घालायची आहे. तर पाहू शकता एकदम क्रिस्पी असा आपला chiwda बनवून तयार आहे. नंतर इथे लास्टला 2 चमचे मी इथे पिठी साखर घातली आहे. पिठी साखरामुळे देखील chiwda खायला एकदम छान लागतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठी साखर घालू शकता. व आणखी एकदा मी हे सर्व मिक्स करून घेत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा व आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.